मालवाहतूक स्टॉप नाम फलकाचे उद्घाटन मोठ्या थाटात प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या हस्ते संपन्न. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील नीलमनगर मालवाहतूक स्टॉपचे फलकाचे अनावरण प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा, महासंघ फक्त चालकांचा या ब्रीद वाक्याप्रमाणे काम करणारी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ पूर्ण महाराष्ट्रात आपल्या पदाधिकारी व सभासद वाढवत आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर नीलम नगर भागात मालवाहतूक स्टॉप नाम फलकाचे अनावरण करण्यात आले. नीलम नगर मालवाहतूक स्टॉपचे अध्यक्ष संतोष माळगे, उपाध्यक्ष फिरोज तांबोळी, खजिनदार इब्राहिम चौधरी, विकास काशीद, गणेश सलगर, सीताराम सपकाळ, लखन तलवार, शब्बीर बागवान, जितेंद्र बेळमकर, अमीन पाटील, सिद्धाराम म्हेत्रे, गौस बल्लारी, सिद्धाराम सलगर, परमेश्वर चव्हाण, महासंघाचे पदाधिकारी हमीद बागवान, रियाज कुमटे, मेहबूब शेख, इम्रान शेख, मैनुद्दीन शेख, इरफान शेख, प्रदीप शिंगे, खलील कोरबू, मिनाज बागवान, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, शंकर राऊत, असदुल्लाह खतीब, शिवशंकर दिंडोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात सूत्रसंचालन मिनाज बागवान यांनी केले तर आभार प्रदर्शन इरफान खान यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इरफान कल्याणी यांनी परिश्रम घेतले.
जय हिंद. आज नीलमनगर मालवाहतूक स्टॉपचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य. तर मी सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सभासदांना आणि नीलमनगर स्टॉपचे आज नवनियुक्त पदाधिकारी आमचे माडगे साहेब आणि फिरोजभाई यांना पण शुभेच्छा देतो की यांनी सभा पद घेऊन आमचे महासंघाला बळकट दिलेली आहे आणि महासंघाचे पुढील कामासाठी त्यांनी आपला वेळ आणि वेळ दिल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि सर्वप्रथम मी नीलमनगरचे सर्व रिक्षा मालवाहतूक गाड्यावाल्यांना आणि मालवाहतूक चालकांना एक निवेदन करतो की आपण जे महासंघामध्ये जुडलेले आहे त्या महासंघाला ब ताकद देण्यासाठी तुम्ही सदैव आमच्यासोबत राहावं आणि जेव्हाही महासंघ आंदोलन किंवा उपोषणासाठी आपल्याला हाक देईल तर आपला साथ सदैव आमच्यासोबत राहावं हेच विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रियाज सरांना जे आपल्यावर जबाबदारी दिलेलं आहे ते जबाबदारी आम्ही त्याच ताकदीनं आम्ही पुढे नेऊ असं मी बोलून या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. जे आमच्यावर विश्वास दाखवून आमच्यावर जे जबाबदारी दिले ते आम्ही पुढे नेऊ असं मी जाहीर करतो.